ह्या आपल्या निकम आजी सुंदर गीत गातायत.
नको मोठेपणा देवा, गर्वही नसावा, तुम्हा पायी घेते देवा थोडासा विसावा, तुम्हा पायी घेते देवा थोडासा विसावा. नको मोठेपणा देवा, गर्वही नसावा, तुम्हा पायी घेते देवा थोडासा विसावा, तुम्हा पायी घेते देवा थोडासा विसावा. गीत तुझे गाण्यासाठी, गीत तुझे गाण्यासाठी सूर लागू दे रे, सूर ताल जुळण्यासाठी शब्द लागू दे रे. सूर ताल शब्दांचा हा, सूर ताल शब्दांचा हा अभंग रचिला, तुम्हा पायी घेते देवा थोडासा विसावा, तुम्हा पायी घेते देवा थोडासा विसावा. शब्दरूप शक्ती द्यावी भावरूप भक्ती, शब्दरूप शक्ती द्यावी भावरूप भक्ती, नको हाव संपत्तीची लागो सतसंगतीची, नको हाव संपत्तीची लागो सतसंगतीची. नांदो तुझी लेकरे, नांदो तुझी लेकरे, गळा घालून या गळा, तुम्हा पायी घेते देवा थोडासा विसावा, तुम्हा पायी घेते देवा थोडासा विसावा. नको मोठेपणा देवा, गर्वही नसावा, तुम्हा पायी घेते देवा थोडासा विसावा, तुम्हा पायी घेते देवा थोडासा विसावा.